पश्चिम महाराष्ट्रात अग्रेसर असलेल्या छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्थेने आठ विभागीय कार्यालयांचे माध्यमातून 52 शाखा विस्तार करीत सर्वांचा विश्वास संपादन केला आहे. संस्थेने दि. 30 सप्टेंबर 2025 अखेर 1500 कोटी एकत्रित व्यवसायाचे सीमोल्लंघन करीत अतिशय चांगले काम करून 1505 कोटी 85 लाख एकत्रित व्यवसाय केला आहे, अशी माहिती संस्थापक रामभाऊ लेंभे यांनी संस्थेचे मुख्यालय पिंपोडे बुद्रुक येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. ग्रामीण व शहरी भागातील ग्राहकांचा कल ओळखून छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्थेची कामकाजाची चांगली घडी बसली असून सर्व शाखा संगणकीकृत CBS प्रणालीचा अवलंब करून ग्राहकांना डिजिटल सेवा, RTGS, NEFT, IMPS, mobile banking सुविधा देऊन गतिमान व पारदर्शक सेवा दिली जात असल्याने ग्राहकांचा वेळ वाचत आहे व दफ्तरी कामकाजात वेळ जात नाही. संस्थापक रामभाऊ लेंभे म्हणाले, मार्च नंतर पतसंस्थांच्या कारभारात शिथिलता येते, ठेवी कमी होतात, शेतकऱ्यांना पावसाळ्यामुळे उत्पन्न नसते, मुलांचा शैक्षणिक खर्च वाढतो. अशा मंदीच्या काळातही छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्थेने अतिशय चांगले काम करीत
गत 6 महिन्यात केलेली चांगली व्यवसाय वाढ पाहता येत्या.
6 महिन्यात 150 कोटींचा व्यवसाय वाढून व या सहकार वर्षात 300 कोटींचा व्यवसाय वाढेल यात शंका वाटत नाही. संस्थेने गतवर्षी सुरू केलेल्या उलवे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड येथील शाखेने एका वर्षात 10 कोटींचा व्यवसाय केलेला आहे. तेथील जनतेचा वाढता प्रतिसाद पाहता लवकरच तेथे स्वमालकीचे जागेत संस्थेची दुसरी शाखा सुरू करण्याचे नियोजन सुरू आहे.